सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा आघाडी तर्फे प्रेरणा बलकवडे यांनी आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भगूर नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भगूर गावातील विविध विकास कामांच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार असल्याची माहिती जागर जनस्थान न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी दिली आहे. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष गिरीश पालवे यांनी मत मांडले. तसेच भगूर गावातील विकासाला चालना मिळावी यासाठी उमेदवारी न करता प्रेरणा बलकवडे यांना पाठिंबा दिल्याचं दीपक बलकवडे यांनी स्पष्ट केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
निश्चितच जी आमची टीम आहे ती रणांगणात उतरली आहे, लढाईची तयारी झालेली आहे आणि सगळे कॉन्फिडन्समध्ये आहोत की ही लढाई आम्ही जिंकू नक्कीच.
अनेक दिवसापासून आपण प्रयत्न करत आहात, पक्षाने संधी दिली आहे, भाजपने देखील आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगा?
पक्षाला मी सर्वप्रथम धन्यवाद करेल, ही माझ्या कामाची पावती आहे आणि पक्षाने जी संधी दिलेली आहे त्याचं मी निश्चितच सोनं करायचा प्रयत्न करेल.
काय विजयाचे नेमके आपले मुद्दे?
मुद्दे असे आहेत की विकासाचे मुद्दे आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी ह्यांचं विजन आणि विचार जुळले गेले, कारण भगूर शहर हे खूप महत्त्वाचं शहर आहे, सावरकरांची जन्मभूमी आहे आणि राष्ट्रीय लेवलला त्याचा नाव आहे आणि अशा गावामध्ये विकास कुठेतरी गेले पंचवीस वर्ष खंडित झाला होता आणि त्या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही आज या रणांगणात उतरलो आहोत.
कोणकोणते विकासाचे मुद्दे आपल्यासाठी महत्त्वाचे राहणार?
आतापर्यंत तर फक्त रस्ते आणि नाले सोडून कुठलंही मोठं प्रोजेक्ट या ठिकाणी आणलं नाहीये, पण सावरकरांची जन्मभूमी म्हणून एक पर्यटन या ठिकाणी होऊ शकतं चांगल्या ह्याच्यामध्ये. बेसिक सुविधा ज्या आहेत, हॉस्पिटल असतील, गार्डन्स असतील आणि म्हणजे आता अजून बरेच मुद्दे आहेत, मी जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर करेल.
आज भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोघांच्या युतीने प्रेरणाताई बलकवडे यांनी अर्ज दाखल केलेला आहे. मी सुद्धा या निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून उभा आहे. ज्याप्रमाणे प्रेरणा त्यांनी सांगितले की गावामध्ये पंचवीस वर्षामध्ये कोणत्या प्रकारचा विकास झालेला नाही. मी मागील पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहे आणि खरोखरीच गावाचा विकास झालेला नाही, विकास खुंटलेला आहे. ही खंत मनामध्ये असल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोघांनी युती करून हे गणित जमवलं आणि निश्चितच या दोघांच्या समन्वयाने भगूर नगरपालिकेवर युतीचा झेंडा हा स्थापन केला जाईल आणि विकासाचं पर्व हे दोन्ही पक्षाच्या माध्यमातून भगूरमध्ये नक्कीच येईल अशी मला खात्री आहे.
मनसेने तटस्थ भूमिका घेतलेली आहे, एका प्रकारे आपल्याला पाठिंबा जाहीर केलेला असं एकंदर दिसून येतं, त्याबद्दल काय सांगाल?
असं आहे की घटक पक्ष जे आहेत आमचे मित्र पक्ष, गाव पातळीवर हे राजकारण चालतं आहे, निवडणुकीचा काळ आहे आणि निश्चितच जे पक्ष आहेत, मनसे असेल, आर पी I असेल, वंचित असेल, त्याचप्रमाणे शिवसेना उबाठा गट असेल, हे भले आमच्यासोबत महायुतीमध्ये नसतील पण ते आमचे मित्र पक्ष आहेत. ऑन रेकॉर्ड नाही पण भगूरच्या राजकारणामध्ये ऑफ the record हे लोक आमच्यासोबत आहेत. निश्चितच त्यांचा जो आम्हाला पाठिंबा मिळेल त्या पाठिंब्यावर आम्ही नक्कीच भगूरची सत्ता खेचून आणू.
आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी चर्चा करून आमचं ठरलं की आपण एकत्र लढूया. समोरून काय आम्हाला तसं निमंत्रण आलेलं नव्हतं. आम्ही निमंत्रणाची वाट पण पाहिली होती, पण निमंत्रण आलं नाही. त्यामुळे आम्ही दोन पक्षांनी बसून ठरवून आपापसात चर्चा करून आम्ही एकमतावर पोहोचलो आणि आता आम्ही प्रेरणा बलकवडे यांचा नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे एक बारा एक फॉर्म आणि राष्ट्रवादीचे आठ नऊ दहा फॉर्म भरले आम्ही. आता
काय अलायन्समध्ये काय अजेंडा ठरलेला आहे? किती जागा वाटप होणार, कशी?
आमचं समसमान जागेंचं हे ठरलेलं
भगूरमुळे सिन्नरमध्ये त्याचे पडसाद पडले. ऐनवेळी आता अ, रिंगणात शिवसेनेने उमेदवार उतरवलेला आहे.
आहे. याची मला काही कल्पना नाही, मी इकडंच व्यस्त होतो. माहिती घेऊन बोलता येईल. आता मला काही माहीत नाही nashik काय झालं.